नमस्कार मित्रांनो, तुमच्यासमोर आज मी एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे. माझं नाव आहे मनोज आणि तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ. तर आजचा जो व्हिडिओ राहणार आहे तो खूप जास्त महत्त्वाचा आहे. आणि का महत्त्वाचा आहे, कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अशी कला दाखवत आहे, असे एक हातची कला जी की हातानं बनवणं किती सुंदर अशी जी आहे ती वस्तू बनवता येते, याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर तो कोणी बनवला, कसा बनवला याबद्दल तुम्हाला माहिती मिळणारच आहे, पण ती जी कला आहे ती एकदा पाहून घ्या, म्हणजे खरोखरच तुमच्या डोळ्यांवर पण विश्वास बसणार नाही की इतकी ही महत्त्वपूर्ण कला जे की खूप शेतकऱ्यांना पण येत नाही. असे काही मोजके शेतकरी असतील की त्यांना ही कला येते आहे, सगळ्याला ही कला जमत नाही. तर बघूता काय आहे ती एक सुंदर अशी वस्तू जे की शेतकरी आणि शेतकरी मित्र ज्यांचा की जन्म हा शेतकऱ्यांच्या घरामध्ये झाला आहे त्यांना ही कला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण यानंतरही अशी नवीन नवीन कला तुमच्यासमोर सादर करणार आहोत. चला तर मग पाहूया ती काय आहे कला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा आहे चाबूक, याला आसूडही म्हणतात. तुम्ही पाहू शकता बघा याची टेवण कशी कशी केलेली आहे, किती पद्धतीनं आणि किती नक्षीदार असं काम आहे. जसं कोरीव काम करतात तसंच हे दिसते, इतकं खूप सुंदर दिसायला आहे, पण हे करणं इतकं सोपं नाही. तुम्ही पाहू शकता शेंड्या बुडापासून जी आहे ती एकदम नक्षीदार काम झालेलं आहे. तुम्हाला थोडंसं जवळून दाखवतो म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की हे खरंच किती किती महत्त्वाचं आहे आणि किती मेहनतीनं बनवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बघा हे किती मन लावून काम केलेलं आहे. तुम्ही याचे आडे पण बघू शकता की किती याला मन लावून किती बारकाईनं काम केलेलं आहे. आणि ही जी कला आहे ही सर्वांना जमत नाही, हे तुम्हाला माहीत असायला हवं. त्यासाठी तुम्ही बघू शकता हे जे दावं वळलेलं आहे तर ह्याला नारणं म्हणतात. तर ही बघा हे किती मन लावून आणि किती नक्षीदारपणे काम केलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
खरोखरच अविस्मरणीय असा हा चाबुक तयार केलेला आहे. खरोखर करणाऱ्याचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. तुम्ही पाहू शकता, एक आणि एक गोष्ट ही जी आहे ती मन लावून केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण ही कला जी आहे ही जर कला तुम्हाला शिकायची असेल तर एक बार कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जी आहे ती तुमच्यापर्यंत पण पोहोचवण्यात आम्ही प्रयत्न करत आहोत. तर तुम्हाला ही कला कशी वाटली एकदा नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही या ठिकाणी संपूर्ण हा जो चाबुक आहे तयार केलेला तर तुम्ही पाहू शकता, तो या पद्धतीचा असा हा तुम्हाला दिसत आहे. खरोखरच डोळ्याचं पारणं फिटणारा हा चाबुक आणि ही कला दिसते आहे. ही एका शेतकरी राजाची कला असून जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही कला आमची स्वतःची नाही तर ही एका शेतकऱ्याची आहे. तर त्या शेतकऱ्याचं नाव आहे महालिंग देवीदास चापुले. तर यांनी हा एक उत्तम प्रकारे चाबूक तयार केलेला आहे. जर तुम्हाला मनापासूनच आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा.